प्रमोद जगताप प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. प्रमोद, आपण पाहतोय बदलापूर प्रकरणाचे आता पडसाद थेट दिल्लीमध्ये सुद्धा उमटलेले आहेत. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
प्रामुख्याने जर आपण बघितलं तर सकाळपासून बदलापूर असेल किंवा महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट या गोष्टीमुळे उठल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. सगळ्या ठिकाणावरून या घटनेचा निषेध केला जात असताना सुद्धा केंद्रीय बाल हक्क आयोगाकडून देखील या घटनेची दखल घेतली गेलेली आहे आणि आगामी काळामध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये एक पथक जे आहे ते बदलापूरला देखील पाठवलं जाणार आहे बाल हक्क आयोगाकडनं आणि घटनेची संपूर्ण माहिती जी आहे ती घेतली जाणार आहे. खरं तर आरोपीला कडक कडक शिक्षा केली जावी अशा पद्धतीची भूमिका सगळ्या स्तरातून मांडली गेलेली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देखील साम टीव्हीशी बोलताना तशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली होती आणि त्यानंतर आता राजधानी नवी दिल्लीमधून या सगळ्याचे पडसाद उमटून राष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडनं लवकरच ही टीम जी आहे ती महाराष्ट्रामध्ये बदलापूरला.
निश्चित निश्चित, आणि त्यामुळे अधिकचा तपास सुद्धा केला जाईल. प्रमोद, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर राष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडून सुद्धा आता या संदर्भात तपास केला जाणार आहे. या संदर्भातली एक समिती पाठवली जाणार आहे. बदलापूर प्रकरणाचे आपण पाहतोय पडसाद थेट दिल्लीमध्ये सुद्धा उमटलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.